कार चालकाची एक चूक आणि चौघांचा जागीच मृत्यू. ही घटना आज सकाळी भल्या पहाटे माळशिरस जवळ घडली आहे. कास पठार पाहण्यासाठी निघाले पण रॉंग साईडने चौघांचा जागीच बळी घेतला आहे. हा अपघात कार आणि टेम्पोची समोरासमोर धडक झाल्याने घडला आहे. इंदापूर तालुक्यातील जंक्शन गावातील रहिवासी असणारे राजेश अनिलकुमार शहा वय 54 यांनी काल कास पठार बघायला जाण्याचे नियोजन केले होते. त्यासाठी त्यांनी त्यांच्या मालकीची बलेनो कार घेतली. यामध्ये दुर्गेश घोरपडे वय 27, राजेश शहा वय 54, कोमल विशाल काळे वय 32 आणि चिमुकला शिवराज विशाल काळे आणि राजेश शहा यांच्या पत्नी अश्विनी शहा असे 5 जण कारमधून प्रवास करत होते. यामध्ये चौघांचा मृत्यू झाला आहे तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. काल रात्री राजेश शहा यांनी आपल्या कारमधून 5 जण घेऊन नातेपुते येथे मुक्कामाला राहिले. पहाटे लवकर उठून कास पठार पाहण्यासाठी निघायचे असे ठरले होते. त्यानुसार सगळे पहाटे 5:30-6च्या सुमारास निघाले. सुमारे 20 किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर नातेपुते फलटण मार्गावरील कारुंडे वस्तीजवळ आल्यानंतर कार चालक राजेश शहा यांनी रॉंग साईडने कार चालवली. त्यावेळी समोरून एक भरधाव वेगाने टेम्पो येत होता. अचानक समोरून कार आल्याने टेम्पो चालकाचा ताबा सुटला आणि तो थेट कारच्या समोर येऊन धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर टेम्पोतील दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. बलेनो कारचा संपूर्ण चेंदामेंदा झाला असून केवळ कार रॉंग साईडने चालवल्याने हा अपघात घडल्याचं बोललं जात आहे.